नमस्कार. Baba Talkiesच्या ऑर्केस्ट्राच्या दुनियेत या कार्यक्रमाअंतर्गत आपण आज आलो आहोत शिवाजी मंदिरच्या अनमोल रफी या कार्यक्रमात. आज 31 जुलै मोहम्मद रफी साहेबांची 44वी पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त त्यांच्या व्हॉइसमध्ये गाणारे मंगेश चव्हाण आमचे मित्र, त्यांच्या बरोबर आपण वार्ता वार्ता करणार आहोत. मंगेशजी, तुम्ही या रफी व्हॉइसला कधी एंटर झालात, म्हणजे काय प्रेमात पडलात रफी साहेबांच्या?
खरं तर मी तुम्हाला सांगू का, मी पहिल्यापासून माझं दैवत गाण्यातले हे पद्मश्री सुरेश वाडकर आणि त्यांनाच पहिल्यापासून फॉलो करत आलो. लहानपणापासून त्यांना ऐकत आलो. आपोआप त्यांचे संस्कार झाले. पण त्यांच्याकडे शिकता शिकता गुरुजी म्हणजे सुरेश वाडकर हे नेहमी क्लास संपल्यावरती एक एक हिंदी गाणं नेहमी आम्हाला गाऊन दाखवायचे. तर त्याच्यामध्ये पत्ता पत्ता बुटा बुटा हे गाणं त्यांनी गायलं आणि मला असं वाटलं की हे कोणाचा आवाज आहे.
एक नजर.
त्या गाण्यापासून मी प्रभावित झालो आणि तिथपासून रफी साहेबांचा मी फॅन झालो.
त्याच्या आधी काय करत होतात?
त्याच्या आधी मी माझे वडील शाहीर शांताराम चव्हाण आणि आमची गाण्यातली चौथी पिढी, त्यामुळे घरामध्ये संस्कार आणि आकाशवाणीला त्यांचे कार्यक्रम, रेकॉर्डिंग, त्यामुळे वातावरण सगळं संगीतमय होतं. त्याच्यामुळे मग मी पण याच फील्डमध्ये आलो. मी अनेक मराठी चित्रपटांना पार्श्वगायन केलेलं आहे. 40हून अधिक चित्रपटांना गायलो आहे आणि 250हून कॅसेट्सला गायलेलो आहे मी. आणि माझे 9 अल्बम्स आहेत टाइम्स युनिव्हर्सल म्युझिकचे. तर मी पहिल्यापासून फोकस माझा रेकॉर्डिंग आणि प्लेबॅक वरती होता. मी खूप वर्षानंतर, फार उशिरा मी या कन्सेप्ट शो आणि लाईव्ह शो मध्ये आलोय.
तुम्ही हे काय करता, व्यवसाय काय होता किंवा जॉब काय?
पूर्वीपासून पूर्ण वेळ संगीत.
संगीतच?
हा, संगीतच. तर
मग तुम्ही आमच्या Baba Talkiesच्या रसिकांसाठी पुढचा बोलूच आपण, मग एक गाण्याची झलक, रफी व्हॉइस एखादं.
अच्छा. छलकाए जा आइए आपकी आंखों के नाम, होठों के नाम, छलकाए जा आइए आपकी आंखों के नाम, होठों के नाम.
खूप आनंद वाटतो, कारण आम्ही पण रफी साहेबांना ऐकत ऐकतच मोठे झालो कॉलेजपासून. आम्ही सगळे खूप आनंद वाटतो. पण तुम्हाला असं म्हणजे एक पॅशनच आहे रफी नावाचं.
हो, passion आहे, बरोबर.
तुम्ही अजून म्हणजे इतर ऑर्केस्ट्रा वगैरे करता किंवा त्याच्यामध्ये रफी साहेब असतात तुमच्या बरोबर?
मी ऍक्च्युली सगळ्या प्रकारचं गातोय, पण पहिल्यांदाच मी शिवधनुष्य उचललंय.
क्या बात.
आणि मला आज हा योग आलेला आहे की 31 जुलैला अनमोल रफी नावाचा आपण कार्यक्रम रसिकांसमोर घेऊन आलो.
क्या बात. पासून आभार तुमचे.
मी सुद्धा तुमचे आभार आणि Baba Talkiesचे आभार मानतो. Thank you so much.
धन्यवाद.
झिलमिल सितारों का.